उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करमाळा विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला.
राज्य शासनानं करमाळा विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी भरघोस निधी मंजूर केलेला आहे. यामध्ये सोलापूर जिल्हा एकात्मिक पर्यटन विकास आराखडा अंतर्गत दोनशे ब्याऐंशी पूर्णांक पंच्याहत्तर कोटी निधी असलेली विविध कामं, चौतीस कोटी अडुसष्ट लाख निधी मंजूर असलेल्या करमाळा शहरातील नवीन प्रशासकीय इमारत, तर करमाळा तालुक्यात हॅम अंतर्गत दोनशे एकाहत्तर कोटीच्या रस्ते कामांचा समावेश आहे. यावेळी एकात्मिक पर्यटन विकास आराखडा आणि प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन तर रस्ते कामांचा शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी खासदार सुनील तटकरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, करमाळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय शिंदे, माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनराव शिंदे, माजी आमदार जयवंतराव जगताप, उपविभागीय अधिकारी प्रियंका आंबेकर, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता सुनीता पाटील, उपअभियंता कुंडलिक उबाळे, तहसीलदार शिल्पा ठोकळे तसंच अन्य मान्यवरांची उपस्थिती होती.